आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
देवळा येथील बसस्थानकावरती बसमध्ये चढत असताना अनोळखी चोरट्याने एका महिलेच्या हातातील दीड लाख रुपये किमतीची सोन्याची पाटली नकळत लंपास केली आहे. सोमवारी दुपारी हा प्रकार घडला होता. या प्रकाराने महिला प्रवासी वर्गात मात्र चांगलीच घबराट पसरली आहे. याबाबत समजलेली हकीकत अशी की मंदाकिनी शिवाजी गुंजाळ, वयवर्ष सत्तर, राहणार फुले माळवाडी, या देवळा बस स्थानकावरती बाहेरगावी जाण्यासाठी बसमध्ये चढत होत्या. बसमध्ये चढण्यासाठी झालेल्या गर्दीचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या नकळत त्यांच्या हातातील चाळीस ग्रॅम सोन्याची पाटली लंपास केली. हा प्रकार लक्षात येताच श्रीमती गुंजाळ यांनी देवळा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी अनोळखी चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल केला आहे व परिसरातील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास सुरू केला आहे. देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार प्रकाश शिंदे पुढील तपास करीत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी मनोज वैद्य, विभागीय संपादक, देवळा.